हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना नमस्कार. आताच आली.
आता आलोय भावानं बहिण, अजून बसलो की नाही खाली.
हे काय, आणि त्या दिवशी जसं झालं ना तसंच आज बी झालं. पुरीला भुका लागल्या, आम्हाला उशीर झाला यायला. ह्यांना भुक्या अजून गेल्या होत्या. हे काय कालवण आहे ना, काढलंय कालवण, भाकरी कुठनं त्यांनी शिवण्याला <laughs> लावून डुबुळक्यातनं झणझणीत कालवण बनवलं होतं मी वांग्याचं हो का.
अगं लय हाय.
खावा खावा पोट भरून. तर भावा बहिणींना स्टॉल आणलाय नवीन, दोन आणले तर मी मागच्या वेळेस गेलती तिकडं माहेरला तवा एक स्टॉल म्हणजे आपला म्हणजे स्टॉल आहे ना, मी तिथंच ठेवला होता बाळाला. मग स्टॉल मला सापडलंच नाही तर आज कुठं ठेवलं माझं स्टॉल? हा, ह्या पोरींनी माझं स्टॉल कुठं ठेवलं काय ना, मला सापडलं नाही. मी परत आज दोन स्टॉल आणले तर मला स्टॉल लागते तर इमर्जन्सी कुठं जायचं यायचं म्हणल्यावर.
मला आणलाय ना.
वेलवेट आहे. कसं आहे स्टॉल? छान आहे का?
वाव.
बघू.
मला आणलाय ना तो.
दिगडे तुला काय नाकाला बांधून हिंडायचा काय?
मग.
तिथं एक आहे, दोन स्टॉल आणले तर मी. एक ठेवला तिकडं बाळाला. ती दवाखान्यात त्याला गरम व्हाय असतो ना स्टॉल, म्हणलं अंगाव ही घ्यायला, मग तिथं ठेवलं. बाळावती उपलब्ध नव्हती ना. हे का, हे एक तुमच्या दाजींची पसंत आहे ही. बघा किती छान पसंत आहे, बघितलं का? ही तुमच्या दाजींची पसंत आहे.
मी आले असते तर किती भारी घेतला असता.
हा, तू तर लय छान घेतला असता. तर बसली, लाईट गेली काय? दिवस मावाळा येता करता लय धावपळ, त्याच्यामुळंच इडीव नाही बघा आज बी पडला, इडीवच नाही टाकला. गार तर लय लागलं गाडीवर, मरणाची थंड वाजली, तरी टोल होता म्हणून बरं आहे. पळत धावत पळत धावत आली. म्हणलं होतं जावं माहेरला, पण आता माहेरला नाही जाया जमणार भाऊ बहिणीनं मला. माहेरला नाही जमणार आता जायला. आता माझं आहे ना आपलं मसाल्याचं काम चालू व्हायचंय ना, मसाला तर अजून मिरची ही नीट करायची या.
मसाल्याची तयारी करायची. मसाला आता आपला मार्केटला येणार हाय, पटापट ऑर्डर टाका मसाल्याची. मसाल्याची तयारी करायची आता. झणझणीत गावाकडचा गावरान मसाला. व्हॉट्सअपला मेसेज टाका. तसं तर ज्या भावा बहिणींनी गेल्या वर्षी ऑर्डर टाकलेल्या होत्या ना, ज्यांना मी मसाला पाठवला होता ना, त्यांच्या ऑर्डर आलेले आहेत मला ऑलरेडी आणि ॲड्रेस वगैरे पण त्यांचा आलेला आहे.
खायचंय.
आता काय अजून मसाला काय तुमच्या पूनमताईने केला नाही, पण 2-4 दिवसात करून तुमच्या ऑर्डर मी पाठवून देईन भावा बहिणींनो. तर आता सध्या तर अजून माझ्या 2 दिवस तर असे धावपळीतच गेले, 2-3 दिवस धावपळीतच गेलेले इथं. तर मी तुम्हाला 2-3 दिवसात सगळं क्लिअर करून पाठवून देईन तुमच्या ऑर्डरी. ऑर्डर टाकलेले आहेत ना ज्या भावा बहिणींनी, त्यांच्या ऑर्डरी पाठवून देईन. हे काय जेवते ते पोरी, भूक लागली त्यांना. म्हणजे शाळेतून आल्यावर, हा शाळेतून आल्यावर भूक लागते ना.
शाळेतून आल्यावर सगळ्यांनाच लागती.
मलाच बघून भूक लागली आता. मी पण जाताना जेवली होती. लाईटी लावा ना.
काल सोडा की.
काला चूर ना, तिला खाऊ दे ना काला लेकराला. कसा वाटतोय हे स्टॉल?
बिचारी कुठं ठेवलं ते?
आतमध्ये.
कुठं?
ह्याच्या टेबलवर.
एक मच्छर. तर चला म्हणलं काढावा व्हिडिओ. तसं तर योगीचा पण फोन आलता मला, आली का नाही त्यांच्या म्हणे, म्हणजे मी इथे म्हणलं की जात असते ना, तिच्या म्हणे आली का काय, पण म्हणलं मी काय आलेली नाही आणि मला जमल का नाही यायला हे बी नाही सांगू शकत मी. म्हणलं माझ्या मागं आता आहे ना मसाल्याची जरा कामं चालू व्हायच्यात ना, त्याच्यामुळं म्हणलं काय माहिती आता येते का नाही. गेलं म्हणजे मग इकडं आता कसं आहे मसाल्याचं आपलं बिझनेस जे चालू करायचा ते मग थांबल 4-8 दिवस. तर आपल्याला आता जे चालू करायचं आहे ते चालूच राहणार आहे, म्हणजे चालू ठेवायचं आहे. आता नाही जायचं हिंडायचं कुठं, आता आपल्याच घरी आपण. पोरी आहेत आहात मला मदतीला. तू काय काय करू लागशील मला? हा लय लिखाण करणार आहे, लिहून देणार.
तर आली भाऊ बहिणींना आताच.
मी सांगू का? मी सांगू का?
हा बोल सांग.
मी पॅकिंग करू लागते.
असं होय.
कुठल्या पाहिजे?
डेटॉलची बाटली आणली ग मी, डेटॉल.
बरं झालं आणली.
दाखव.
हा फरशीला, ती फरशीचा वास लय मस्त येतो डेटॉल.
दाखव.
हा ह्याला ती लायझॉल नाही नाही वास येत, ह्याचा लय भारी येतो
येतो पण ती फरशी पुसल्या पुसल्याच येतो फक्त.
हा म्हणून मी डेटॉल आणलं या
कसलं?
फरशी.
त्याने घर साफ होत.
जंतू जंतू ही साफ होते हा डेटॉलने.
गुलाबी ना?
दाखव कसलं आहे कुठे.
तो तिथं गाडीत आहे. आणलं का हो डेटॉलचं? वास लय मस्त येतो पण डेटॉल.
ती वय जाहिरात ती मधलं ती गुलाबी बाटली असती.
डेटॉल डेटॉल बारकी बाटली आणली.
ती का सोनेरी कलरची?
ए गप ग, जेव गप. ए हाताला लागल तुझ्या, जेव ते हाताला नको लावूच, ती सांडत होत.
किती रुपयाला आहे?
लय महाग आहे बाया ती.
एवढस आणलंय.
बघू इकडं. मग केवढं आणायचं होतं?
हा ही वय मी म्हणलेलं की सोनेरी. यो वास बघ माझा हातात.
आता ते सोनेरी आहे.
मग कसलंय? बघ वास बघ. सगळीकडं फ्रीज वर ही मारले ते जात जंतू हे.
आता फ्रीजवरच मारत बसणार आहे काय ही पोरगी. एक थोडस एक झाकण पाण्यात टाकून फरशी पुसायला.
पुसायचं.
एकच झाकण आहे.
खमंग येतोय वास ह्याचा, खमंग.
थांब थांब थांब, एवढं एकच झाकण.
एकच झाकण नाही मग आखी बाटली का होतानाच.
मग लय भारी वासील.
बर
हा मग लय भारी वासी.
बर ते.
चांगल्या बुक्यातल्या होत्या. आणि त्याच्यात काय होतंय, माझ्या संग मी चावी घेऊन जाते ना, त्याच्यामुळे मग कुटाणा होतो बघा.
शिवण्याला पेटलेली म्हणत होती की काय नुसती चावीच घेऊन जाती, मला लय भूक लागली. त्यांना भूक लागल्या वडापाव खाल्ला असन.
<laughs> बघा, बघितलं का? डबन येत आहे म्हण तरी बरं आहे.
पोळी भाजी खायला जायला कोण होतं?
चला जाऊ आवा हाटीला जेवाय, नेता का?
आता
हा चला की,
चला आम्ही बी, आम्ही बी.
चला आम्ही बी येतो.
चला की,
आवरू का?
आवरा. जायचं का हो?
हा
जायचं का हाटीला?
आता नको बघू नंतर आता.
खात्यावर मांडून ठेव म्हणाव तुझा हाटील.
खाते माणूस.
नवऱ्याच्या खात्यावर मांडून ठेवायचा हाटील, मग नवरा द्या नील.
तर चला भावा बहिणींना, ऑलरेडी मला पण उशीर झाला बरं का. आता इंग्रजी फिंग्रजी काय मी मारत नाही, मी शुद्ध गावरान गावाकडची बाय आहे, पण थोडस शुद्ध नाही मला बोलू शकत मी, कारण की मी गावठी गावंडाळ आहे आणि मला शुद्ध बोलायचं म्हणलं ना उगाच लाजल्यावानी होतं बघा. त्याच्यामुळे मी भावा बहिणींना शुद्ध बोलत नाही, मी गावठी गावंडाळच हाया आणि मला आहे ना शुद्ध बोलायला आवडत पण नाही. हा बायडा त्या पटती का? पटली तर सांगा. तुला कशाला पटवायची? तुला कशाला पटवायची? हा अगं पण तुला कशाला पटवायची या? ती पटती का सांगा. तू लुगडं नेत चांगलं मग पटल तू. लुगडं नेस, केसाचा पोपला घाल, केसाचा पोप घाल, आयरिंग घाल, नखपालीस लाव, मेहंदी काढ, बांगड्या घाल, मग पटशील. अयो मी लय भारी आणलंय गोट.
पुढे
अयो अयो मी स्टेशनरीतून आपल्यासाठी सामान आणलंय, मी आज स्वतःसाठी खरेदी केली भाऊ बहिणीने.
धर पाणी पे.
मला वाटलं मला आणलं का?
इतकं भारी गोट आणल्यात, लय महाग होता बाया.
मला बसल्यावर मीच घालून हिंडणार.
ही माझ्यासाठी मी खरेदी करून आणली या, माझ्यासाठी स्पेशल.
दाखव.
हा म्या लय नटायचं सामान आणलं या,
टिकल्या ती आणलंय का?
लय महागायचं हाय बाया ती गोट. काय काय ला तुला लिस्टीप लाली काय पाहिजे सांग, मी आणून देते. झुमक शिवण्याचे कानातले आणू का तसली?
ही गळ्यातलं.
गळ्यातलं कसलं आणायचं? ही आणल्यात मी बांगड्या. हो का
बघू बघू मला बसतंय का? मला लगेच बसन.
नाही, मोठे मोठे.
नाही बसून मला.
ही पोरगी नाही घालत नाही तर हिला दिले.
बघू.
लय महागायचे ते त्या.
दाखव बघू
केवढ्याच्या त्या?
दाखव की बाई.
70 रुपयाच्या त्या, 70.
अयो
अगं मला आवडतच नाही घालायला,
किती छान दिसते ते.
उयो, मला बसतोय.
मी आणीन तुमच्या मापाच्या घातल्या तर
हम्म, हम्म. मला
तुला आणीन, तू तर रोज घालतीस ना, मी घालते की आता.
सवयच नाही. पहिल्यांदा घालायची मी.
मैं रंग शरबतो का
थांब ना, बघू दे बाबो.
आता मी घालते ना.
अयो.
हो का?
बायो.
अगं बघू दे ना.
कशा दिसते ते?
काजळ.
अयो, काजळच नव्हतं, बरं झालं आणलं.
काजळ लावून आले मी आज, असं
अगं माझ्याकडे काहीतरी द्या.
असं लावायचं.
नका बघू येते मला लाज, केला मी शिंगार घातला या साज, असं नका बघू येते मला लाज.
गावठी गाणं.
अगं एक वेगळा आणि एक वेगळा काय घातलंय?
ए, मी काय म्हणतोय, दळणाचं बघू लवकर येऊन
त्याच्यात काय नाही खडा माती.
नाही.
गव्हाचं आहे ना ते.
ओ.
कसं आहेत भाऊ बहिणीनं गोट हो का?
वाव.
छान आहेत ना? हो, आणले ते बाय मी हो का?
ए, ती कुठे आहे?
नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी.
हा, इकडे दी, इकडे दी. दे ना. दे की.
कुठे गेलं ग ती? ती कुठे गेल दुसरा गोट? आळवून टाक आता, टाक टाक आळवून. आणली मी कवाच्या काळी, टाक आळवून, टाक टाक आळवून टाक.
पण ती लाव की.
गारट्याची बोट नको ठेवूस त्याच्यावर.
नाही ठेवणार मी.
10 रुपये वसूल करीन मी.
वसा.
घावलं का नाही त्याची 120 रुपये?
काय माहिती की.
मी कुठं घास खायला गेलता का तुझा?
मम्मी. अगं
नखपालीस मी कवा लावत नाही भावा बहिणींनो. आणली कवाच्या काळे बाटली तर हो का या पुरी आहे ना मला आहे ना हो का नखपालीस सुद्धा नाही.
अगं मम्मीला आणली की मम्मीला.
काय सांगायचं.
मी लावली का ग तुझी नख पाडली सो?
अगं लावू दे की.
ही गोठ आहे ना ह्याच्यात ठेव. कशात? कपाटात. ते बांगड्याच आहे ना, बांगड्याच आहे ना ते.
नुसतं ढीग लावून ठेवलाय वाटत.
असू दे बाया, जीव आहे तवर घ्यायची जीवाची हवस करून. होय भावा बहिणी, छान छान आणलेत मी गोट.
हा.
दे ना.
हिरव्या कलरचे पण आणायचे होते छान छान, पण लय महाग राव.
झालं का नाही तुझं नेल पॉलिश?
महाग म्हणलं की लय डोक्या अंगावर काटा येतो माझ्या.
ए, ही कितीला आहेत?
ती किती 30 रुपयाचं का नाही, हे 30 रुपयाचं आहे तर
लय भारी.
बाई.
तुला फक्त लालच आवडती का मम्मी?
30. हा,
बाई.
पिवळं हिन होत लय भारी भारी होत.
ती नाही म्हणत मी.
आ मम्मी, आमच्या शाळेत लालच कलर आवडतो.
होती की सोनेरी कलरची होती, पांढऱ्या कलरची होती नखपालीस.
आणायची की.
आणायची की मग.
हो नग बाय म्हणलं ती पांढरा कलर आणि तीन काळा कलर पांढरा कलर लय सोनेरी कलर आणि तीन होतो.
पांढरा नाही म्हणलं मी. लय भारी भारी कलर असते.
दी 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 मला एक लावू दे बोटाला.
थांबा म्हणलं.
पुरगी आगावच आहे बाया जरा.
मम्मी, आमच्या शाळेत लालच कवर कलर आवडतो.
टिकल्याच्या 2 डबे आणल्या. आणि कुठं गेलं का अजून माझं मेकअपचं सामान? आणि ही सिंदूर, सिंदुरी सिंदुरी आणली, सिंदुरी. हो का, सिंदुरीचं तर डुप्लिकेट आहे का काय काय निघालं खालचं. ती सिंदूरच मला घावत नव्हता लय दिवस झालं. नवऱ्याच्या नावाचं सिंदूर लावायला मी लावते आता.
लाल आहे ना?
मग सिंदूर कसला असतो?
गोरा असतो तिच्या म्हणे. चिकट मी चॉकलेट बघितलेला, चॉकलेटी सिंदूर.
ही आणलं काजल.
काजल.
काजल लावायला आणले. कवा काजळ नाही, फेरण लावली नाही तर काजळच घेऊन आली. तोंडच झालंय माझं काजळावानी, काजळावानी.
धर मम्मी.
कसली भारी दिसती नखपालीस, तू खुशाल म्हणतीय. असलीच आवडते का तुला?
अगं भारी दिसती पण लय माणसं ती लय बाया लालच आणतात म्हणून म्हणलं.
अगं लालच छान असती.
आया पिलूताईची नखपालिश पुसली.
अग बघ इकडं बघ. दाखव बघू बघू दाखव ना. नीट लावतो तरी.
मला लाव बर मम्मी, किती भारी नख पालिश लावली ती. तुला लय ग भारी नख पालिश लावता येते. वा वा वा.
बघू ती.
किती दिवसात ना मी आज नखपालीस लावते बाई. मी किती दिवस वर्ष झालं असं लावलेलं नखपालीस.
हो.
वर्ष.
मग
वर्ष.
मग
नाही, वर्ष नाही.
मग
शिवण्याच्या बड्डेला एकदा लावलेले.
मग शिवण्याचा आता दुसरा बर्थडे येईल की.
हा.
काय भारी वास येतोय.
मला धावा लागन ह्या बर्थडेला.
हो का, लावते आता.
ती बघू, ती ती स्टॉल ना.
मम्मी किती कर
किती भारी हो मम्मी.
हो का, लावली.
तिकडं मला लावाय.
लाल कलर favourite, my favourite colour
मला लाव बर, मला लाव.
ती ना स्टॉल.
लाल.
माझा लाल, माझा लाल आहे.
तुला कशाला लावायची, उद्या लाव, आता नको लावू,
हा, काय ग?
मागाच्या धुवून मागत.
आळून बसल ती.
माय फेवरेट कलर. ए ही धर तुला.
लय भारी वास येतोय. हा, ह्याला नाही लावली, एकालाच लावली. चला भावा बहिणीनं घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye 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 bye. हो का कशी दिसती या नखपालीस, हो का बांगड्या सांगा. बाय बाय सगळ्यांना.